मित्रांनो, आज आपण आलो आहोत माधवनगर रोडवरील श्री महालक्ष्मी मोटर्समध्ये. यांच्याकडे मिळेल तुम्हाला सर्व कंपन्यांच्या well maintained cars. Tata Altroz X Z top model, petrol, दोन हजार वीस मॉडेल, ब्याण्णव हजार रनिंग झालेलं आहे. प्राईज आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. हुंदाई इऑन दोन हजार सोळा, पेट्रोल, पंच्याहत्तर हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. सेकंड ओनर आहेत. प्राईज आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. होंडा ब्रिओ टॉप मॉडेल, दोन हजार बारा, पेट्रोल, एक लाख सहा हजार रनिंग झालेलं आहे. दोन लाख साठ हजार रुपये प्राईस सांगितली आहे.